सरकार सरकार सरकारचं करायचं काय?
हाय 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 हाय. खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरकार सरकार
हाय हाय. हाय हाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सरकारने राजीनामा द्या.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? गृहमंत्री, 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 गृहमंत्री खुर्ची खाली करा. गृहमंत्री खुर्ची खाली करा. या सरकारचं करायचं काय? मग बलात्काराला फाशी का होऊ शकते की नाही? बलात्काराला फाशी.
रस्त्यावर येत आहेत, त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज करून त्यांना देखील जेलमध्ये टाकणार आहात. हे चालले तरी काय? न्याय मागायचा कुणाकडे? आज तुम्ही सत्तेवरती आहात, सत्तेवरती असून देखील सर्वसामान्यांसाठी तुम्ही काहीच करू शकत नाही आहे. म्हणून तुमचा आम्ही धिक्कार करत आहोत. या दिवानगरीतून, या दिवा शहरातून देखील माझ्या माता भगिनी, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या या रणरागिणी आज रस्त्यावरती उतरला आहोत. आज बदलापूरला झालं, उद्या दिवा शहरामध्ये घडेल. पण याद राखा, अशी कुठली घटना घडली तर पोलिसांच्या आधी आमच्या रणरागिणी आणि आम्ही रस्त्यावर उतरून त्याला जाऊन टाकू आणि मारून टाकली ग्वाही देतोय. म्हणूनच हा निषेध मोर्चा आम्ही काढलेला आहे. हा निषेध मोर्चा निर्माणाचा समजा आणि ज्या बालकाला त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्याय करणाऱ्याला ताबडतोब फाशीची शिक्षा द्या. तुमचं न्याय कोर्ट आम्हाला नको आहे. आमचं एकच न्याय कोर्ट, त्याला फाशी द्या, नाहीतर आमच्या हवाली करा, आमच्या स्वाधीन करा. बलात्कार करणारे बलात्कार करतात, जेलमध्ये जातात आणि त्यांना आश्रय मिळतो आणि पुन्हा बाहेर येऊन तेच कृत्य करतात. हे कृत्य थांबवायचं असेल तर बलात्काराला तिथे तिथे जाऊन पेटून मारलं पाहिजे किंवा फाशी दिली पाहिजे. तर जे प्रसंग अशा घटना थांबतील आणि ह्या घटना थांबाव्या. पुन्हा अशा घटना कुठेच घडू नये. कुठल्याही माझ्या माता भगिनी भगिनींवरती, माझ्या बालकांवरती असा अत्याचार अन्याय होऊ नये यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या या रणरागिणी आम्ही सर्व शिवसैनिक आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
या सरकारला अजून जाग आलेली नाहीये. या सरकारचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आज शाळेचं नाव आदर्श, पण त्या शाळेत काय घटना घडली आपण पाहू शकतो. आज कित्येक महिने आपण वर्तमानपत्रात वाचतो की महिलांवरती किती अत्याचार होत आहेत. मग या अत्याचार होत असताना गृह खातं काय झोपा काढतोय का? आज आपण पाहाल तर आर आर पाटील आबा हे गृहमंत्री होते, परंतु ते गृहमंत्री असताना गृह खातं कसं चालवायचं, जनतेची सेवा कशी करायची, जनतेला न्याय कसं द्यायचं हे आबांनी त्यांच्या कामातून दाखवून दिलं होतं.
तेव्हा ह्या नराधमांना आबांची थरकाप होती, परंतु आता ती भीती या नराधमांमध्ये राहिली नाही. कारण हे सरकार हे खोकं सरकार आहे, यांना जनतेची काय पडलेली नाहीये. आज या छोट्या छोट्या मुलींवर हे अत्याचार होत आहेत. अशा नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही तिथल्या बदलापूरच्या लोकांची मागणी आहे आणि ही फाशी त्या मिळालीच पाहिजे. कारण आपल्या देशात कायदे आहेत, कठोर कायदे आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाहीये. त्याच्यामुळे या लोकांना धाक राहिलेला नाहीये. काही करा, दोन तीन महिने जेलमध्ये राहा, जामीन घ्या, बाहेर या, पुन्हा तेच कृत्य करा. मग असे अत्याचार आमच्या आई बहिणावर अजून किती दिवस होणार आहे? याचं उत्तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला दिलं पाहिजे.
त्याचा आक्रोश झाला. या आक्रोशानंतर पुन्हा आठ तास रेल्वे बंद झाली आणि पूर्ण माय भगिनी सर्व रस्त्यावर आल्या आणि तेव्हा त्या माणसावर नराधमावर गुन्हा दाखल होतो. या गोष्टीचा निषेध आहे. आज आपण पाहतो लहान मुलांना जीवापलीकडे प्रेम करणाऱ्या माझ्या माय भगिनी असतात. सरकारची जबाबदारी आहे सामान्य जनतेवर जेव्हा जेव्हा विनयभंगाचे केसेस होतात तरी पण सरकार झोपलेला आहे. याच्यानंतर जिथे आपण म्हणजे जीवाचं जिथे ज्यांना आपण देव समजतो असं डॉक्टर लोकांकडे जेव्हा जातो तिथेही महिलांचा विनयभंग होतोय, महिलांचा छळ केला जातो. अहो हेच काय, पण मंदिरामध्ये पण आज यांची नराधमांची इतकी ताकद झाली आहे का मंदिरामध्ये पण त्या महिलेवर, आमच्या माय भगिनीवर अत्याचार करून तिचा मारून तिला टाकलेली आहे याच आपल्या शिलफाट्याच्या गणपती मंदिरावर. याचा अर्थ हे होतो का कुठेही नराधमांना कुठल्याही प्रकारची भीती राहिली नाही. आज माझी लहान लहान मुलं लेकरं, आई त्याला लहान मुलं एकदम मायाला त्याला पोटाशी धरून ठेवतो आणि चार वर्षाची झाल्यानंतर नर्सरी, त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस ती शिक्षणाच्या हिशोबाने का माझी मुलगी जेव्हा शाळेत जाईल तेव्हा त्या शाळेमध्ये माझी मुलगी सुरक्षित असेल ही हमी असते तिला, कारण ते विद्या मंदिर आहे आणि विद्या मंदिरामध्ये असे नराधम नसतील या हिशोबाने आज माय माऊली त्या शाळेमध्ये मुलांना पाठवतो. पण आज या सरकारच्या नाकारतेपणामुळे तेही मंदिर घाणेरडं झालं. विद्येच्या मंदिरामध्ये आज महिला, प्रत्येक महिला विचार करतो की आज माझ्या मुलीला शाळेमध्ये टाकल्यानंतर तिच्यावर काय होईल, ह्या गोष्टीचा प्रत्येक महिलेला आज भीती वाटत आहे. आज आपण पाहतो शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये नियमावली घालून दिलेली असतो. आज या लहान चौदा वर्ष आठ सात ना चार वर्षाच्या मुलीवर या नराधमाने जो कृत्य केलंय त्याला भर चौकात फाशी दिलीच पाहिजे. हा माझा मागणी आहे प्रथम आणि सर्वांची मागणी आहे. कारण
हाय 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 हाय. बदलापूरमध्ये अत्यंत क्रूर अशी घटना घडली आणि त्याचं काल आपण तो कसा उद्रेक होता तो काळ आपण पाहिला. त्याचा जेवढा निषेध करू आपण तेवढा कमी आहे. एक काळीमा फासणारी गोष्ट काल त्या ठिकाणी घडली. मला वाटतं कायद्याच्या राज्यामध्ये एक भीती हा प्रकार असतो, ती भीती राहिलेली नाही अशा प्रकारचा आपल्याला पाहायला मिळतंय. बदलापूरमध्ये घटना घडली, ही घटना घडल्यानंतर अकोल्यामध्ये घटना घडली, पुण्यामध्ये घटना घडली. म्हणजे आज आपण बघतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळकरी विद्यार्थ्यांचं जीवन धोक्यामध्ये आलेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये घडू लागलेलं आहे. कारण एक जो वचक लागतो, जी भीती लागते, ती भीती आज महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाहीये. एक साडेचार चार वर्षाच्या दोन मुलींवर अशा प्रकारचा भ्याड जो त्यांनी लहान मुलींवर विनयभंग केला, एक लाजीरवाणी गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे. अशा प्रकारचं कृत्य करताना त्या माणसाला लाज म्हणजे त्याला काहीच असं वाटलं नाही, त्याला देवाची तर भीती राहिलीच नाही, पण माणुसकी सुद्धा या ठिकाणी राहिली नाही. अशा प्रकारचं आपण काल पाहिलंय. आणि हजारो लोकांनी त्या ठिकाणी बदलापूरमध्ये रेल रोको केला आणि माझ्या माहितीप्रमाणे दहा तास रेल्वे कर्जत पर्यंत गेली नाही, बदलापूरच्या पुढे कुठल्याही गाड्या गेल्या नाही. अशा प्रकारचा हा उद्रेक काल आमच्या महिला भगिनींनी आणि भावांनी केला. म्हणून या सरकारच्या माध्यमातून आपण जेवढा निषेध करू तेवढं कमी आहे. म्हणून या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो, आमच्या भागामध्ये खूप आया बहिणी या रेल्वेमध्ये येतात जातात, त्यांचं रक्षण व्हायला पाहिजे.
दिव्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपली मागणी आहे की या ठिकाणी पोलीस स्टेशन व्हायला पाहिजे, पोलिसांचा धाक राहायला पाहिजे, ट्रॅफिकचा धाक राहायला पाहिजे. पोलिसांनी या संबंधीची सर्व जबाबदारी आपल्या हातामध्ये घेतली पाहिजे. नागरिक आपल्याला या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहेत, परंतु जो बदलापूरमध्ये घटना घडली, दिव्यामध्ये सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे शंभरच्या वरती स्कूल आहेत. या शाळेमध्ये काय सुरक्षा आहे, त्याच्यामध्ये काय चाललंय याची माहिती पोलिसांनी आणि शिक्षण विभागाने त्वरित घेण्याची गरज आहे. कारण अशा प्रकारचे भ्याड हल्ले आता लहान लहान मुलांना होऊ होऊ लागलेले आहेत. त्या संबंधीची खबरदारी आता आपल्याला घ्यावी लागणार आहे. मी आपल्या सर्व भगिनींना आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, आपण अशा प्रकारच्या शाळेंवर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अशा प्रकारच्या गोष्टी रेल्वे स्टेशनमध्ये आपल्या आपल्या माया बहिणी येतात, त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण रात्री बेरात्री दोन वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत रेल्वे चालू असते, त्या आमच्या आया बहिणी या ठिकाणी जात असतात, त्यांचं रक्षण करणे आमचं कर्तव्य आहे. हे आमचं पहिलं कर्तव्य या ठिकाणी आम्ही बजावलं पाहिजे. जी पुन्हा घटना होऊ नये, दिव्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची गोष्टी घडू नये, या बाबतीमध्ये आपण लक्ष पुरवणं गरजेचं आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करेन तर आमच्या बहिणी, आमच्या भगिनी या सर्व गोष्टीला सामना करण्यापूर्वी त्यांचं रक्षण हे महत्वाचं आहे. म्हणून पोलिसांना सुद्धा मी कमिशनर साहेबांना या ठिकाणी विनंती करणार की दिव्यामध्ये जे पोलीस स्टेशन मंजूर झालेलं आहे त्याची लवकरात लवकर दखल घेऊन ते चालू करावं आणि आमच्या दिव्यावासियांना त्याचा रक्षणासाठी त्याचा लाभ मिळावा अशा प्रकारची मागणी करतोय. मी आजच्या महिला भगिनीच्या वतीनं जो काल जो बदलापूरला घटना घडली त्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि अशा प्रकारची जी घटना घडली त्या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा होणं गरजेचं आहे. ते अंडर ट्रायल मध्ये असतानाच हा निर्णय होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे त्यांना कोर्टाला विनंती करण्यात येते की ह्या लोकांना जामीन देऊ नये. जामीन दिल्यास पूर्ण दबाव आणू शकतात, पण हा दबाव त्यांनी आणू नये. अशा प्रकारसाठी त्यांनी जामीनच देऊ नये आणि त्या नराधमांना जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत त्यांना आतमध्येच ठेवावं अशा प्रकारची आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो आणि कालच्या भयाड हल्ल्याचा या ठिकाणी निषेध करतो. निषेध है, निषेध है,
निषेध है, निषेध है.
धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, दिवा शहर महिला आघाडीतर्फे आज आम्ही या सरकारचा जाहीर निषेध केला आहे. अ, खरं तर महाराष्ट्रात हे चाललंय काय, लहान मुली, महिला यांच्यावर अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. याला कुठेतरी या गोष्टीवर सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि या गोष्टीचा कुठेतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. आज आमची मुलं आहेत जी श शाळेमध्ये जातात, कॉलेजला जातात, आज महिलाही आहेत ज्या उद दैनंदिन जीवनासाठी उदरनिर्वाह करण्यासाठी बाहेर जातात. आम्हाला आमची सुरक्षता ही कुठेतरी म्हणजे अशी ढासळलेली दिसते आहे. आम्हाला याचा नाहक त्रास होतोय. तर सरकारने याच्याकडे जा गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्ही सरकारला विनंती करते की जे आता बदलापूरमध्ये झालेलं आहे जो प्रकरण, हे अशा अनेक ठिकाणी होत चाललेलं आहे. आज अडीच वर्षाचा काल सरकार सरकारने घेतलेला आहे, पण या अडीच वर्षाच्या कालात सरकारने केलेलं काय आहे हा मोठा प्रश्न आहे. महिला सुरक्षित नाही, महिलांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आज आम्हाला घराबाहेर पड पडतानाही विचार करावा लागतो. आणि जे काय नराधम हे जे काही कृत्य करतात त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही केस फास्ट ट्रॅकवर चालवली पाहिजे आणि न्यायालयाने तात्काळ जो काही गुन्हेगारी आहे त्याला त्या चौकात जी घटना घडलेली आहे तिथे नेऊन त्याला फाशी दिली पाहिजे. आणि सरकार जे गुन्हेगारी आहेत त्यांना कुठेतरी खाकी वर्दीचा धाक राहिलेला नाही आणि खाकी वर्दीचा धाक राहण्यासाठी सरकारने कठोर पावलं उचलली पाहिजेत. यासाठी आम्ही सरकारचा या सरकारचा जाहीर निषेध करतोय.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं संपर्क संघटिका इथे मुंबईतून आलेली आहे. हा जो प्रकार जो घडला अतिशय निंदनीय आहे. आज उमलत्या कळ्यांना खुडण्याचा प्रयत्न केलाय. आज आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं म्हणतात की झाडाच्या कोवळ्या कळ्या सुद्धा तोडू नयेत, तर ते जर आपण एवढं पाळलं तर आज आपले जिवंत आपल्या ज्या कळ्या आहेत त्यांना जर उमलायचं सोडून त्यांना तुम्ही खुडून त्यांची वाट लावताय म्हटल्यानंतर आज हा जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे आणि त्याला सपोर्ट करणाऱ्या लोकांचा सुद्धा मी निषेध करते. ती शाळा जी आहे ती आज म्हणे सील केली आहे आणि तिथे एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलंय, पण एवढं सगळं करताना त्यावेळी त्यापेक्षा आधी शाळेत जर लक्ष घातलं असतं ती घटना मुलींसाठी घडलीच नसती ना. आज मुली आम्ही प्र प्रशासनाच्या त्या शाळेच्या जर प्रशासन त्यांच्या भरोश्यावर पाठवतो, मग त्या मुलींचं संरक्षण करणं शाळेच्या प्रिन्सिपलचं, कमिटी मेंबर्सचं कर्तव्य आहे. ते की इतक्या लहान मुलींवरती त्या तुम्ही अत्याचार करताय, हीच का तुमची शिकवण? आता जे सरकार आहे ते तिघंजण तिकडे दिल्लीमध्ये खलबत करत होते, त्यांचं सगळं पुढचं रणनीती काय, पुढचं इलेक्शन काय, पण ही घटना घडल्यानंतर त्यांना यावंसं पण वाटलं नाही आणि कुठेही बाईट द्यावंसं वाटलं नाही. फक्त फडणवीसाने काय तो बाईट दिला, पण शिंदे कुठेही पुढे आले नाहीयेत. मुख्यमंत्री म्हणून तुमचं कर्तव्य आहे की नाही ह्या गोष्टीचा दिल्लीत सुद्धा त्यांनी बाईट दिला नाहीये. मग याला याला कोण कारणीभूत आहे? मग तुम्ही फक्त हा सरकार निवडून दिलं म्हणजे तुमचं तुम्ही मनमानी कारभार चालू आहे. आणि त्या शाळेतल्या प्रिन्सिपल, ती शाळा काहीतरी बीजेपी दार्जिनी आहे असं लोकांचं म्हणणं आहे, तर ते सुद्धा आम्ही फाइंड आउट करून त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो की कुठल्याही प्रकार कुठल्याही जाती धर्माचा आम्हाला इथे विचार नाही. आम्हाला फक्त शाळेत मुलांना आपण जे पाठवतो शिक्षणासाठी आणि शिक्षणाच्या जागी सरस्वती विद्या आपण तिकडे शिकायला जातो आणि तिथे जर आपल्याला अशी वागणूक मिळत असेल तर त्या शाळा तिथे कारणीभूत आहे, त्या शाळेचा स्टाफ कारणीभूत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
म्हणणं आहे.
बघा, महिला पत्रकार, एक तर पहिले ती महिला होती म्हटल्यानंतर तिच्याकडे आईचं मन आहे हे लक्षात घ्या. पत्रकार जरी निष्ठुर असली म्हणतात तर काही वेळा ते उलटसुलट प्रश्न विचारतात, पण ती पत्रकार आहे म्हणजे आईचं मन आहे. ती जी घटना घडली इतक्या कोवळ्या चार वर्षाच्या मुलीबद्दल, तर तिला त्याच्याबद्दल नक्कीच जाणीव असणार म्हणून तिने विचारलं. त्या मला वाटते म्हात्रे म्हणून कोणी होते व्यक्ती,
वामन.
वामन म्हात्रे त्यांना विचारते, म्हणतात की काय बाई तुझ्यावरच रेप झालाय, अशा प्रकारे तू बोलते, हे त्यांचं काय बोलणं झालं का? त्यांनी असं बोलायलाच नाही पाहिजे. उलट ताई जे झालं ते वाईट झालं, तू कर पत्रकारिता तुझी, तुला काय मदत लागली तर मी आहे पाठीशी. का नाही तुम्ही पाठीशी उभे राहिले तिच्या? उलट तिला उलट तपासणी करताय, याचा अर्थ तुमचं मन सुद्धा काय आहे, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य नाही, फक्त सत्ता हातात घ्यायची, सत्तेचा माज आहे तुमच्याकडे, बाकी काही नाहीये.